महायुती सरकारमधल्या विशेषतः शिंदे गटातले किती मंत्री अशा प्रकारे बदनाम होणार आहेत हो? मित्र हो, नमस्कार. महायुती सरकारमधल्या मंत्र्यांचे कारनामे आणि त्यांच्यावर होत असलेले आरोप साधे सुधे नाहीत, ते अगदीच धक्कादायक आहेत. बघा, एकामागून एक मंत्री वादात सापडत आहेत आणि विशेष म्हणजे हे आपले अजित पवारांच्या पक्षाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना जर वगळलं तर हे सगळे वादात गुरफटलेले मंत्री एकनाथ शिंदे गटाचे. शिंदे गटाच्या वादग्रस्त मंत्र्यांची यादी आता हळूहळू हळूहळू करीत अगदी भली मोठी लांब लचक होऊ लागलेली आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये शिंदे गटाचे एक एक मंत्री अक्षरशः उघडे पडले, एक एक प्रकरण बाहेर आली. मंत्री योगेश कदम यांचे कारनामे मात्र अधिवेशनानंतरही गाजत आहेत. हे योगेश कदम म्हणजे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांचे चिरंजीव. हो, तेच हे रामदास कदम कधी टीव्हीवर रडतात काय, कधी तावातावाने बोलतात काय. त्यांचे चिरंजीव योगेश कदम हे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये गृहराज्यमंत्री आहेत, म्हणजे कायदा सांभाळण्याची जबाबदारी त्यांची. पण त्यांनीच कायदा कसा पायाखाली तुडवला याचीच चर्चा अधिक होऊ लागली आहे. गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावावर असलेल्या बारवर पोलिसांनी छापा टाकला, धाड टाकली. यावेळी तब्बल 22 बारबाला आणि तेवढेच ग्राहक देखील सापडले गेले. या बारमध्ये अश्लीलतेचा नंगानाच होत होता असा आरोप झाला. हा बार आपल्याच पत्नीच्या नावे असल्याची कबुली स्वतः रामदास कदम यांनी देऊन टाकली. म्हणजे गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावावरचा हा बार, गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावाने बार आणि या बारमध्ये बार बालांचा अश्लील उद्योग. महाराष्ट्रात याची मोठी चर्चा झाली. उद्धव ठाकरे शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी हे प्रकरण बाहेर काढलं, पण परब तेवढ्यावर थांबले नाहीत. मंत्री योगेश कदम यांच्या कारनाम्याचे पुरावे आणि पेन ड्राईव्ह मुख्यमंत्र्यांना देणार असल्याचं त्यांनी म्हटलं. परब यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या योगेश कदम यांच्या भानगडींचा, घोटाळ्यांचा पंचनामाच त्यांनी केला. घोटाळ्यांचे पुरावेच त्यांनी माध्यमासमोर ठेवले हो. राज्यमंत्री असलेले योगेश कदम स्वतःच्या आईच्या नावाने असलेल्या या डान्स बारमध्ये पोरी नाचवून अश्लीलता पसरवत आहेत आणि याचे पुरावे ते आता मुख्यमंत्र्यांना देणार आहेत.
पण गृहमंत्री हेच चोरी करीत असल्याचा सुद्धा आरोप किंवा एक दावा त्यांनी केला. जगबुडी नदीतील वाळू मिश्रित गाळ काढला जातो, त्यातील वाळू नंतर वेगळी केली जाते, ती वाळू कुणीही नेत नाही असं योगेश कदम सांगतात. मग ती वाळू त्यांच्याच बहिणीच्या कॉलेजमध्ये कशी पोहोचली? या सगळ्याचं जिओ टॅगिंग केलेलं आहे, फोटोही आहेत. तो पेन ड्राईव्ह मुख्यमंत्र्यांना देणार आहोत असं अनिल परब यांनी म्हटलं. मुख्यमंत्र्यांनी योगेश कदम यांचा राजीनामा घ्यावा, त्याच्यावर कारवाई करावी, नाही केली तर आम्ही कोर्टात जाऊच असा स्पष्टपणे इशारा देखील परब यांनी दिला. राज्याचं गृह खातं सांभाळणाऱ्या मंत्र्यांनाच त्यांनी वाळू चोर ठरवलं. वाळू चोर. आधी पोरी नाचवल्याचा, अश्लीलता पसरवल्याचा आरोप आणि आता तर थेट वाळू चोर. महायुती सरकारमधल्या विशेषतः शिंदे गटातले किती मंत्री अशा प्रकारे बदनाम होणार आहेत हो? मंत्रीचं काय हो, मंत्री काय घेऊन बसायचं, इथं अख्खं सरकारच बदनाम होऊ लागलाय, म्हणजे झालेलंच आहे हो. अहो, त्या मंत्रिपदाचा एक सन्मान असतो, एक आदर असतो, पण हा सन्मान, हा आदर देखील संपत आला. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिपद असतं, पण हे मंत्रीच नवे नवे प्रश्न जन्माला घालत आहेत स्वतःच्या कृतीमुळं. जनता मात्र अचंबित होऊन या सगळ्याकडे बघते. नाहीतरी जनता आता करणार तरी काय हो? निवडणुकीच्या वेळेला लोक फसतात, भुलतात, तात्पुरत्या आमिषाला बळी पडतात आणि मग 5 वर्ष उघड्या डोळ्यांनी हे सगळं पाहत बसतात. नाहीतरी करणार काय? मित्रांनो, महायुतीतल्या या वादग्रस्त मंत्र्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.